Ganpati Bappa, Ganpati Bappa.
हो. तर बाप्पाचं घरी आगमन झालं, मोठा जल्लोष या ठिकाणी बघायला मिळाला, काय सांगणार?
येस, बाप्पाचं आगमन जल्लोषातच होतं. म्हणजे मला वाटते मी नाही, मी लहानपणापासून जे बघतो, मी झालो तेव्हापासून पूर्ण Maharashtra त आपला जल्लोष असतो, भारतात जल्लोष असतो, भारताच्या बाहेर असतो. तर आपण तर खूप भाग्यवान आहे की आपण Maharashtra च्या मातीत जन्माला आलो आणि इथून ती सुरुवात झाली आहे. मला मजा येते, मी वाट बघतो, मी एकटाच नाही, खूप लोक वाट बघतात आपल्या पुऱ्या Maharashtra त की बाप्पाची बाप्पाचं आगमन कधी होतं, त्याच्या आधीपासून तयारी सुरू होते. आणि त्याच्यात आपले जे नाशिक ढोल आणि ढोल ताशा पथक असले तर अजून सोने पे सुहागा.
दहा दिवस कसे असणार?
दहा दिवस महाप्रसाद आहे, बाप्पाचे मोदक खायचे काम आहे माझे, आईचे, आई आरती वगैरे करेल, बाकी सर्व जे आरतीचं काम, पूजेचं काम, बाप्पाची सेवा ते खरंच आजी आणि आई करते. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आम-, आम्हाला नाही जमत. आम्ही दुर्वा इथे जेव्हा होतो, मी मुंबई, मुंबईवरून सर अमरावतीत असतो, तर मी दुर्वा वगैरे थोडी हेल्प करतो नावाला, पण मेन काम आई आणि आजी करते. माझं असतं मोदक खायचं काम, आरतीच्या वेळेस हार <laughs> आणि महाप्रसादाला वाढणं वगैरे करतो आणि मूर्ती आणायचं काम आणि नाचायचं काम. आणि पण मला मजा येते. दहा दिवस असं समजा की मोठा उत्सव आहे, माझा फेवरेट उत्सव आहे आणि मला मजा येते.
यावर्षी काय मागणी केली आहे बाप्पाकडे?
मग असं ऐकलं आहे की जे जी पण मागणी आपल्या बाप्पाच्या चरणी तुम्ही मागता ती सांगायची नसते, पूर्ण नाही होत. जेव्हा पूर्ण होईल नक्की तुम्हालाच आधी सांगेल.